ताडामाडासारखं नुसतंच उंच होऊ नये, वडासारखं थोडं रुंदही व्हावं, थकलेल्या भागलेल्या वाटसरूंना आपल्या सावलीत सामावून घ्यावं, असंच व्यक्तिमत्व आहे संजय मानाजी कदम यांचं. हजारो मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, शैक्षणिक मदत करणे या सामाजिक कार्यातून त्यांनी आपली वेगळीच अशी ओळख निर्माण केली आहे आणि त्यामुळेच जनमानसात त्यांचे एक वेगळे असे स्थान आहे. संजय मानाजी कदम यांनी अतिशय संघर्षमय परिस्थितीतून समाजसेवा आणि राजकारण यांचा अनोखा समतोल साधत उल्लेखनीय असे कार्य केले आहे. साध्या कुटुंबातून सुरू झालेला प्रवास ते अंधेरी पश्चिमच्या प्रभावी शिवसेना संघटकापर्यंत पोहोचला. त्यांनी शैक्षणिक व आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि कोविड काळातील सेवा यांसारख्या अनेक क्षेत्रात अमूल्य असे योगदान दिले आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार त्यांनी कार्य करत पक्ष संघटनेला बळ दिले. रायगड जिल्ह्यातील गाव तेथे भगवा ध्वज यांसारख्या अभियानाद्वारे त्यांनी शिवसेनेचा विस्तार केला. संघर्ष, निष्ठा आणि सेवा यांचे प्रतीक असलेला त्यांचा जीवन प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी असाच आहे. संघर्षमय जीवन प्रवासाने समाजासाठी दीपस्तंभ ठरलेल्या संघर्ष योद्धा श्री संजय मानाजी कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले सेवाभावी कार्य आणि निष्ठा नेहमीच प्रेरणादायी राहो.
मी राकेश किशोर चौधरी, उपशाखा प्रमुख 65 आणि लोटस हॉस्पिटलचे युनिट अध्यक्ष आहे. संजय मानाजी कदम त्यांचं एक व्यक्तिमत्व, उत्तम व्यक्तिमत्व म्हणून त्यांना गणलं जातं. त्यांच्या माध्यमातून लोटस I हॉस्पिटलमध्ये हजारो लोकांचे ऑपरेशन्स त्यांनी विनामूल्य करून दिलेले आहे, करतही आहेत ते आणि यापुढेही ते करतील. असं व्यक्तिमत्व आम्ही जवळून गेले 4 ते 5 वर्ष आम्ही जवळून पाहतो आहे त्यांना आणि त्यांना पाहत असताना आमच्या अंगामध्ये एक जिज्ञासा, एक काम करण्याची वृत्ती, पक्षासाठी काम करण्याची वृत्ती खूप निर्माण होते आणि मदत करण्याची वृत्ती खूप निर्माण होते. त्यांचा 50वा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी एक उत्सवच मानला जातो. या उत्सवासाठी आम्ही स्वतःहून कार्यकर्ते मिळून टीमबरोबर आम्ही एक उत्सवासारखं काम करतो आणि कॅम्प्स घेतो. या कॅम्पच्या माध्यमातून ते 50व्या वाढदिवसानिमित्त आम्ही 50 ऑपरेशन फ्री करणार आहोत. या 50व्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशा व्यक्तिमत्वाला आम्ही सलाम करतो की पुढेही त्यांचा आधार आणि निर्धार कायम राहावा आमच्याबरोबर, हेच आम्ही बोलतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या लोटस I हॉस्पिटलतर्फेही शुभेच्छा.